खात्यात पैसे जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाभार्थ्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर बांधकाम कामगाराची जर तुम्ही नोंदणी केलेली असेल, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं बांधकाम कामगार योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर येथे आल्यानंतर तुम्हाला आता जे काही यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथून लाईव्ह दाखवणार आहे. ज्यांनी बांधकाम कामगाराची इथं नोंदणी केलेली आहे तर अशांच्या खात्यामध्ये कोणाच्या चोवीस हजार, कोणाच्या साठ हजार, कोणाच्या पाच हजार, जे की आता बरेच जणांच्या अकाउंटमध्ये इथं पैसे जमा झालेले आहे. तर इथं ज्यांना कोणाला बांधकाम कामगाराचा नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा ज्यांनी नोंदणी केलेली नसेल तर अशांनी नोंदणी करा यावरती क्लिक करून तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी इथून करू शकता. त्यानंतर यामध्ये कोणकोणते योजना आहेत त्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर इथं खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला दिसेल कल्याणकारी योजना. त्यानंतर इथं तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला ज्या योजनेबद्दल माहिती घ्यायची असेल त्याचा फॉर्म डाउनलोड करता येणार आहे तुम्हाला इथून. तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म जर डाउनलोड करायचा असेल तर डाउनलोडवरती क्लिक करा. तर याचा जो काही फॉर्म आहे इथून डाउनलोड इथं होऊन जाईल. ज ज्या योजनेसाठी तुम्हाला करायचं असेल तर इथं तुम्हाला M S C I D तुमच्या पाल्याच्या शिक्षणासाठी जर तुम्हाला मोफत एम एस सी I D करून घ्यायची असेल तर फॉर्म इथं अवेलेबल आहे. त्यानंतर इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिकत असेल तर दरवर्षी पंचवीसशे रुपये. त्यानंतर जसं पदवीधर शिकत असेल तर त्याला एक लाख रुपये, असे जे काही त्याचे फॉर्मसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आता इथं आपण पाहणार आहे की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं सर्वात पहिले तीन डॉटवरती क्लिक करा. मोबाईलची जी काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. या ॲरोवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं आल्यानंतर लाभ वितरित दिसेल तुम्हाला, लाभ वितरित. तर इथं तुम्हाला विविध योजनेचा लाभ वितरित, चुकीच्या बँक तपशील. तर पहिलं जे तुम्हाला दिसेल विविध योजनेचा लाभ वितरित या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं थोडं ओपन होईल. तर इथं तुम्हाला जे की आता दाखवल्याप्रमाणे आहे, तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुमचा जो काही जिल्हा आहे तर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, त्याचप्रमाणे जळगाव, जालना, कल्याण, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई C east west, Nagpur, Nanded, Nandurbar, Nashik, Osmanabad, Palghar, पनवेल, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरीचे नाव टाकून सुद्धा चेक करता येणार आहे. तर इथं अमाऊंट जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं अमाऊंट आहे. तर इथं जिल्ह्यांची जी काही डिस्ट्रिक्ट आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणता नागरिक आहे, किती तारखेला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, ते तुम्हाला इथं टोटल आकडा जे काही तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या की या यादीमध्ये तुमचे नाव आहे का. दुसरी यादी चेक करायचं असेल तर दोन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं जे काही यादी इथं आता अपडेट झालेली आहे, तर इथं तुम्ही यावरती क्लिक करून तुमची जी काही म्हणजे हे जे कोड आहे कोडिंगनुसार आहे ते ते तुम्ही इथून चेक करू शकता. सर्चवरती क्लिक केल्यानंतर रिसेट करून तुम्ही इथून चेक करू शकता. जिल्ह्यावाईज चेक करायचं असेल तर यावरती क्लिक करून जिल्ह्यावाईज देखील तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करू शकता. त्याचप्रमाणे आता यासाठी भांडीसाठी पेटीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचे असेल त्याबद्दल जे काही अपडेट्स येतात तर सर्वात पहिले या चॅनलवरती तुम्हाला अपडेट्स मिळेल. त्यानंतर अधिक सूचना, त्याचप्रमाणे याचे जे काही फॉर्म आहे, संपर्क यावरती क्लिक करून तुमच्या जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर ते तुम्हाला इथून सॉल्व्ह करून मिळतील. तर त्यासाठी हेल्पलाईन नंबर आहे, त्याचप्रमाणे ईमेल I D देखील आहे. तर आता बऱ्याच जणांनी पेटीसाठी भांडीसाठी अर्ज केलेले आहे, परंतु त्यांचे अर्ज इथं मंजूर झालेले नाही. त्यानंतर जर तुमच्या चुकीच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले असेल, तुम्हाला पैसे मिळालेले नसेल, ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. काहीच नाही, इथं यायचा विविध योजनेचा लाभ यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडं झूम इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं सुद्धा यादी तुम्हाला इथे दिसेल. तर इथं यादी चेक करून घ्या. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. तर इथं डेट तुम्हाला इथं दिसत असेल, नाव दिसत असेल, त्यानंतर इथं अमाऊंटसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही व तुमचं या यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.